पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला स्वातंत्र्य मिळालं, पण ही कहाणी अजून संपलेली नव्हती. भारत फक्त ब्रिटिशांपासून मुक्त झाला होता, पण भारतभर पसरलेली पाचशे बासष्ट संस्थानं अजून बाकी होती. त्यांच्याकडे तीन पर्याय होते: भारतामध्ये सामील व्हायचं, पाकिस्तानात जायचं, नाहीतर स्वतःचा वेगळा स्वतंत्र असा देश बनवायचं. सरदारवल्लभाईपटेल यांच्या नेतृत्वाखाली जवळपास सर्व संस्थानं भारतामध्ये सामील झाली. पण एक होतं जे भारताच्या अखंडतेच्या, एकतेच्या विरोधात उभं होतं. त्याचं नाव हैदराबाद संस्थान. सर्वात मोठं, सर्वात श्रीमंत आणि सर्वात हट्टी. एक कोटीपेक्षा जास्त लोकसंख्या, ब्याऐंशी हजार चौरस मैल एवढा विस्तार आणि तेलंगणा, कर्नाटकचा काही भाग आणि संपूर्ण मराठवाडा एवढी प्रचंड व्याप्ती. तिथे सत्ता होती एका निजामाकडे आणि सूत्रधार होता त्याचा कट्टर धर्मांध राजकीय सल्लागार आणि दहशत माजली होती त्याने उभारलेल्या एका संघटनेची, नाव रझाकार. या कथेची सुरुवात होते मध्ययुगीन काळापासून. सतराशे सात साली औरंगजेबाचा मृत्यू झाल्यानंतर मुघल साम्राज्य कमकुवत होत चाललं होतं. सन सतराशे तेरामध्ये औरंगजेबाचा पणतू फारुख शहार दिल्लीच्या तख्तावर बसला. फारुख शहारने त्याचा विश्वासू सेनापती चिनकिलीच खान उर्फ आसफजहा याला निजाम उल मुल्क हा किताब देऊन त्याच्याकडे दख्खनची सुभेदारी दिली. सन सतराशे चोवीसमध्ये मुघल सत्तेच्या दुर्बलतेचा फायदा घेऊन चिनकिलीच खान याने स्वतःचं स्वतंत्र असं राज्य घोषित केलं आणि त्या राज्याला नाव दिलं निजामशाही. त्याची राजधानी होती हैदराबाद. चिनकिलीच खान अर्थात आसफजहा हैदराबादचा पहिला निजाम बनला. पुढे ही निजामशाही एक संस्थान म्हणून दोनशे वर्ष टिकली. आता एकोणीसशे सत्तेचाळीसच्या भारताच्या स्वातंत्र्याबरोबर निजामशाहीच्या अस्तित्वाचा फैसला होणार होता. एकोणीसशे सत्तेचाळीस साली सत्तेवर होता असफजाह वंशातील सातवा निजाम मीर उस्मान अली खान. भारतातील सर्वात मोठ्या संस्थानाचा सर्वात श्रीमंत संस्थानिक. त्याची संपत्ती एवढी प्रचंड होती की एकोणीसशे सदोतीस साली टाइम मासिकाने त्याला जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती घोषित केलं होतं. निजाम उस्मान अली खान हैदराबादला भारतात सामील करण्यास तयार नव्हता. हैदराबादला एक स्वतंत्र मुस्लिम राष्ट्र बनवायचं ही त्याची महत्वाकांक्षा होती. निजामाने हैदराबादला स्वतंत्र राष्ट्र म्हणून मान्यता मिळण्यासाठी संयुक्त राष्ट्र संघटनेकडे अर्ज केला होता. तो एवढ्यावर थांबला नाही. त्याने पाकिस्तानसोबत संपर्क साधून हैदराबाद संस्थान पाकिस्तानात विलीन करण्याची इच्छा सुद्धा दाखवली. भारताच्या मध्यभागी एक स्वतंत्र देश तयार होणं किंवा एवढा मोठा भूभाग पाकिस्तानात जाणं म्हणजे राष्ट्रीय एकात्मतेला प्रचंड मोठा धोका. या सर्व कटकारस्थानाचा मास्टरमाइंड होता निजामाचा एक राजकीय सल्लागार, नाव कासिम रिझवी. एकोणीसशे अडतीस साली स्थापन झालेल्या मजलिसे इत्तेहादुल मुसलमीन अर्थात एम I am या संघटनेचा कासिम रिझवी प्रमुख नेता होता.
विचाराने कट्टर विभाजनवादी असलेला रिझवी हजारो स्वयंसेवकाची एक लष्करी संघटना उभारतो. अंगावर पांढरा कुर्ता, पायजमा, त्यावर काळे जॅकेट आणि डोक्यावर काळी टोपी. काहींच्या हातात तलवार भाले तर काहींच्या हातात रायफल बंदुका. त्यांचं नाव रझाकार. रझाकार शब्दाचा अर्थ धर्मरक्षक, पण काम हत्या, बलात्कार, जबरदस्ती धर्मांतर आणि घरं पेटवून देणं, दहशत माजवणं. या रझाकारांची संख्या दोन लाख एवढी प्रचंड होती. पन्नास पन्नासचे गट करून रझाकार रात्री गावागावात काळ्या सावल्यांसारखे शिरू लागले. पुरुषांना मारून टाकणं, स्त्रियांना ओढून नेणं आणि घराच्या घरं, गावाच्या गावं पेटवून देणं ह्या रोजच्या गोष्टी होऊन बसल्या. संपूर्ण प्रदेशात रझाकारांनी हत्याकांड सुरू केलं. मराठवाडा, तेलंगणा, कर्नाटकच्या जमिनीवर रक्ताचे पाट वाहू लागले. बीड, धाराशिव, नांदेड, लातूर, परभणी हे जिल्हे या सर्व घडामोडीचे केंद्रस्थानी होते. पण या सर्व घटनांना गावकऱ्यांनी आता प्रतिकार करायला सुरुवात केली. गावागावात चौक्या उभारून पथकं तयार करण्यात आली. गावातली तरुण पोरं काठ्या, कुऱ्हाडी, शक्य असेल तिथं बंदुका घेऊन रात्री गस्त घालू लागली. गावातील मातीचे बुरुज, गावच्या वेशी, वाड्यांची माळवदं यांचा वापर पहारा देण्यासाठी होऊ लागला. रझाकारांच्या विरोधात भूमिगत गट तयार करण्यात आले. गावकऱ्यांनी एकत्र येऊन रझाकारांशी केलेल्या संघर्षाच्या कहाण्या आज देखील मराठवाड्याच्या गावागावात ऐकायला मिळतात. एकोणीसशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस मध्ये अंदाजे चाळीस हजार निरपराध लोक यामध्ये मारले गेले. एकट्या मराठवाड्यात ही संख्या आठ ते दहा हजार एवढी होती. तिकडे दिल्लीमध्ये पंतप्रधान नेहरू आणि गृहमंत्री सरदारवल्लभाईपटेल हैदराबादकडून येणाऱ्या बातम्यावर लक्ष ठेवून होते. परिस्थितीचा विचार करून त्यांनी निजामावर लष्करी कारवाई करण्याचा निर्णय घेतला. या कारवाईला नाव देण्यात आलं ऑपरेशनपोलो. ऑपरेशन पोलोच हे नाव का दिलं? निजाम आणि त्याचे दरबारी पोलो ह्या खेळाचे खूप मोठे शौकीन होते. हैदराबाद त्या काळात पोलो खेळासाठी खूप फेमस होतं. त्यामुळे या कारवाईला कोड नेम देण्यात आलं ऑपरेशनपोलो. तेरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस पहाटेची वेळ होती. भारतीय सैन्य हैदराबादमध्ये चारी दिशांनी प्रवेश करू लागलं. कवायतीमध्ये चालणाऱ्या भारतीय लष्कराच्या तुकड्या, त्यांना साथ द्यायला रणगाड्यांचा ताफा आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूला दबा धरून बसलेले रझाकार. पहिली गोळी सुटल्याबरोबर शांतता संपली, तोफा गरजल्या आणि रणगर्जना झाली. आकाशात धुराचे लोट पसरले. भारतीय सैन्याच्या समोर रझाकारांचा प्रतिकार समुद्राच्या लाटेने कोसळणाऱ्या वाळूच्या किल्ल्यासारखा वाटत होता. अवघ्या पाच दिवसात म्हणजे सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली निजामाने शरणागती पत्करली. हैदराबाद संस्थान भारतीय संघराज्यात विलीन करण्यात आलं. सतरा सप्टेंबर हा दिवस आज मराठवाडा मुक्तिसंग्राम दिन म्हणून पाळण्यात येतो. कासिम रिझवीला अटक करण्यात आली. पुढे त्याची एकोणीसशे सत्तावन्न मध्ये सुटका देखील झाली, मात्र तो पाकिस्तानला निघून गेला. रझाकारांचा हा नरसंहार मराठवाड्याच्या इतिहासातील सर्वात काळा अध्याय ठरलेला आहे आणि त्याचसोबत तो जनतेच्या शौर्याचा, एकतेचा आणि त्यागाचा पुरावा देखील आहे. आज मराठवाड्यातील गावगावच्या वाड्याच्या भिंतीवर, आणि वयस्कर लोकांच्या डोळ्यात त्या दिवसांच्या आठवणी जखमांसारख्या जिवंत आहेत. ही होती हैदराबादच्या विलिनीकरणाची रक्तरंजित कहाणी. एक अशी लढाई जी फक्त भूभागासाठी नाही तर भारताच्या एकतेसाठी होती. येणाऱ्या काळात या चॅनलवर आपण उलगडणार आहोत इतिहासाची अशीच पानं जी शाळेच्या पुस्तकात तुम्ही कधी पाहिली नाहीत, कारण ती हरवली आहेत इतिहासाच्या काळोखामध्ये. या सर्व घटनाक्रमावर तुमचं मत काय तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून सपोर्ट करा, जेणेकरून अशा स्वरूपाच्या माहिती आम्ही तुमच्यासमोर सादर करण्यासाठी प्रेरित होऊ. खूप खूप धन्यवाद.